चंद्रपूर जिल्ह्यातील मुल तालुक्यातील केळझर येथील गुराखी गणपत लक्ष्मण मराठे वय साठ वर्ष याला काल वाघाने हल्ला करून ठार केले. गणपत मराठे गुरे चराईसाठी वनपरिक्षेत्र चितापल्ली उपक्षेत्र केळझर येथील कक्ष क्रमांक चारशे एकतीस मध्ये गेला होता. ही माहिती काल सायंकाळी उशिरा मिळाल्याने आणि गुराखी घरी न आल्यामुळे आज सकाळी वनविभागाने शोध मोहीम राबवली. जंगलात त्याचा मृतदेह सापडला. वनविभाग आणि पोलीस प्रशासनाने घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह उपजिल्हा रुग्णालय शवविच्छेदनासाठी पाठविला आहे. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकांच्या स्वाधीन करण्यात आला. मृतकाच्या पत्नीला वनपरिक्षेत्र अधिकारी प्रियंका आर वेलमे यांच्या हस्ते तात्काळ तीस हजार रुपये मदत म्हणून देण्यात आले. यावेळी पी डब्ल्यू पडवे, क्षेत्र सहाय्यक केळझर, पी डी खनके, क्षेत्र सहाय्यक महादवाडी, उपेश सिंह झिरे, संजीवनी पर्यावरण संस्था मुल ए एस आर वाघमारे, वनसंरक्षक सांडाळा आर जे गुरनुले, वनरक्षक जानाळा शीतल बेदले, वनरक्षक सुशी स्वप्नील अक्केवार आणि मृतकाचे बरेच नातेवाईक उपस्थित होते. Bureau news seven Marathi, Mul, Chandrapur.